नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता रम्या मात्र सगळ्यांसमोर सांगते की माझं आणि पार्थचं लहानपणीच लग्न झालेलं आहे, त्यामुळे मात्र आता ह्या घरामध्ये पुन्हा माझ्या लग्नाचा विषय काढायचा नाही. इकडे मात्र आता तिचं असं बोलणं ऐकून नवरदेवाकडचे मुलं जोरातच विक्रमवर ओरडतात की काय हा फालतूपणा आहे, असं होतं तर आम्हाला कशाला बोलवायचं. तेव्हा मात्र आता विक्रम त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा काही उपयोग होत नाही. दुसरीकडे रम्या मात्र रागानेच रूमच्या दिशेने जाते. तिच्या पाठोपाठ आता वसुंधरा आणि मंजू सुद्धा जातात. तेव्हा मात्र आता मंजू आणि वसुंधरा रूममध्ये आल्यावर वसुंधरा तिला जाब विचारते, का वागलीस असं? मला असं वाटलं तू एवढी छान तयार होऊन आलीस, त्यामुळे आता तू लग्नाला होकार देशील. तेवढ्यातच मात्र विक्रम तिथे येतो आणि विक्रम सुद्धा आता रम्याला खूप बोलतो, तुला जर लग्न करायचंच नव्हतं तर आधीच सांगायचं ना, तुझ्यामुळे माझ्या मित्राचे आणि माझे रिलेशन किती खराब झाले याचा अंदाज तरी आहे का तुला? दुसरीकडे मानिनी म्हणते, आणि तुला नकार द्यायचाच होता ना तर सरळ द्यायचा ना, पार्थचं नाव कशाला मध्ये घेतलं, तुला समजत नाही का त्याचं लग्न झालेलं आहे म्हणून? तेव्हा मात्र आता लगेचच रम्या म्हणते, तुम्ही सगळ्यांनी इथनं जा आणि मला एकटीला राहू द्या, असं ती मात्र हात जोडून सांगत असते आणि सगळ्यांना मात्र तिथनं बाहेर पाठवून देते. दुसरीकडे मात्र आता काव्या एकटीच तिथे उभी असते आणि काव्या मात्र विचारतच असते. ती मात्र आता रम्याकडे बघत बघतच रूममधनं बाहेर पडते. इकडे मात्र ती रूममध्ये येते स्वतःच्या आणि झालेला प्रकार सगळा आठवत बसते. त्यानंतर ती विचार करू लागते की रम्या किती ठामपणे बोलली, पण मी मात्र लग्नामध्ये दुसरा मुलगा उभा केला तरी सुद्धा मी बोलू शकले नाही की जीवावर माझं प्रेम आहे आणि मला त्याच्याशीच लग्न करायचंय. पण नाही, आता मला तिच्याशी बोलायलाच हवं, पण ती कशी बोलणार माझ्याशी, सतत आमचे वाद झाले आहे, पण हरकत नाही, प्रयत्न करायला हवा, असं म्हणून ती आता रम्याच्या खोलीत जाते. त्यानंतर रम्याने दरवाजा उघडल्यावर तिला आश्चर्य वाटतं, तू इथे काय करते आहे? पण तिला असं वाटतं की पुन्हा ती मोबाईलचा विषय काढायला आली आहे म्हणून ती पुन्हा तिची माफी मागते. पण ती म्हणते की नाही, मला तुझ्याशी वेगळ्या विषयावर बोलायचं आहे, आत येऊ का? तर रम्या म्हणते हो ये. आणि ती आत आल्यावर मात्र काव्या म्हणते दरवाजाला कडी लावून घे. त्यानंतर कडी लावल्यावर मात्र आता दोघी जणी बोलणार इतक्यातच आता रम्या म्हणू लागते, बोल तुला काय बोलायचं आहे. तर आता काव्या म्हणते थेट मुद्द्यातच हात घालते. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र नंदिनी पार्थला जाब विचारते की बाहेर जे काही झालं त्याबद्दल तुम्हाला काहीच बोलायचं नाही का? अशाने माझी बहीण इथे सेफ राहील का? तेव्हा मात्र पार्थ म्हणतो, आता ती काव्या पार्थ देशमुख आहे, माझ्या बायकोची काळजी घ्यायला मी समर्थ आहे. आणि असं म्हणून मात्र तो आता नंदिनीला उत्तर देतो. त्यामुळे नंदिनी तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता काव्या तिथे येते आणि काव्या म्हणते की तुम्हाला एवढंच होतं तर तुम्ही तेव्हा रम्याला फोन करून का नाही बोलून घेतलं? तिने तुमच्याशी लग्न नक्कीच केलं असतं आणि उगाचच माझा बळीचा बकरा का दिला तुम्ही? मला या लग्नामध्ये उगाचच अडकवलं आहे तुम्ही, पण मी आता तुमची स्वतःहून लग्नगाठ बांधून देणार आहे. हे ऐकून मात्र आता पार्थला पुन्हा एकदा मोठा धक्का बसतो आणि त्याला वाईटही खूप वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.